नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती सन 2024 अतिसंभाव्य काही प्रश्न घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये एकूण 30 प्रश्न आहेत आणि एकूण 30 गुण आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हे प्रश्न खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि तुम्हाला 30 पैकी किती प्रश्नाची उत्तरे बरोबर आलेत नक्कीच शेवटी कॉमेंट करून सांगायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, प्रामाणिकपणे तुम्हाला 30 पैकी किती प्रश्नाची उत्तरे बरोबर आलेत नक्कीच शेवटी कॉमेंट करून सांगायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? लोकसभेने संमत केलेले धन विधेयक राज्यसभेला जास्तीत जास्त किती दिवस रोखून ठेवता येते? बघा, लोकसभेने संमत केलेले धन विधेयक राज्यसभेला जास्तीत जास्त किती दिवस रोखून धरता येते? बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 4 राहील. लोकसभेने संमत केलेलं धनविधेयक राज्यसभेला जास्तीत जास्त 14 दिवस रोखून ठेवता येते. बघा ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा प्रश्न क्रमांक दुसरा काय आहे? तापमानाची विपरीतता म्हणजेच खालीलपैकी काय असते? तापमानाची विपरीतता म्हणजेच खालीलपैकी काय असते? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न नवीन आहे, उत्तर द्यायचा प्रयत्न सर्वांनी करायचा आहे. तापमानाची विपरीतता म्हणजेच खालीलपैकी काय असते? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 असते. तापमानाची विपरीतता म्हणजे वाढत्या उंचीबरोबर तापमान वाढणे या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा प्रश्न क्रमांक तिसरा काय आहे? भारताची अर्थव्यवस्था कोणत्या प्रकारची अर्थव्यवस्था आहे? भारताची अर्थव्यवस्था ही कोणत्या प्रकारची अर्थव्यवस्था आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 2 राहील. भारताची अर्थव्यवस्था ही मिश्र अर्थव्यवस्था या प्रकारची ती अर्थव्यवस्था आहे. बघा प्रश्न क्रमांक चौथा काय आहे? वैश्विक तापमान वाढीला खालीलपैकी कोणता वायू कारणीभूत ठरत असतो? बघा वैश्विक तापमान वाढ म्हणजेच ग्लोबल वॉर्मिंगला खालीलपैकी कोणता वायू कारणीभूत ठरत असतो? बघा विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील. कार्बन डायऑक्साईड हा वायू ग्लोबल वॉर्मिंग म्हणजे वैश्विक तापमान वाढीला तो कारणीभूत ठरणारा वायू असतो. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, दास कॅपिटल हा जगप्रसिद्ध ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला तो ग्रंथ आहे? दास कॅपिटल हा जगप्रसिद्ध ग्रंथ कोणी लिहिलेला तो ग्रंथ आहे? बघा विद्यार्थी, दास कॅपिटल हा ग्रंथ कार्ल मार्क्स यांनी तो लिहिलेला एक महत्त्वपूर्ण ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक सहावा पहा, छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? छत्रपती शिवाजी महाराज हे एक आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणत्या एका ठिकाणी आहे?
बघा विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक 3 राहील छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ मुंबई या ठिकाणी. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 7वा बघा, भारतामधली सर्वात मोठी मशीद खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी? भारतामधली सर्वात मोठी मशीद खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील सर्वात मोठी मशीद ही जामा मशीद दिल्ली या ठिकाणी. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 8वा पहा, हायड्रोजन बॉम्ब खालीलपैकी कशावर आधारित असतो? हायड्रोजन बॉम्ब हा खालीलपैकी कशावर आधारित असतो? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन या ठिकाणी कोणता उत्तर असेल? हायड्रोजन बॉम्ब खालीलपैकी कशावर आधारित असतो? बघा ऑप्शन क्रमांक 4 याचं उत्तर करेक्ट आहे. अणुकेंद्रीय संमिलन यांच्यावर हायड्रोजन बॉम्ब हा आधारित असतो. ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 9वा पहा, भारतीय घटना समितीचे हंगामी अध्यक्ष भूषवण्याचा मान सर्वात प्रथम खालीलपैकी कोणाला लाभला होता? भारतीय घटना समितीचे हंगामी अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? बघा विद्यार्थी मित्रांनो, भारतीय राज्य घटना समितीचे हंगामी अध्यक्ष हे डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा हे भारतीय राज्य घटना समितीचे हंगामी अध्यक्ष होते. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 10वा पहा, खालीलपैकी कोणती नदी ही सिंधू नदीची उपनदी आहे? खालीलपैकी कोणती एक नदी आहे सिंधू नदीची प्रमुख एक उपनदी आहे? बघा विद्यार्थी, ऑप्शन कोणता उत्तर असेल? सिंधू नदीची उपनदी आपल्याला सांगायची आहे. तर ऑप्शन क्रमांक 4 भगीरथी ही नदी सिंधू नदीची एक प्रमुख उपनदी आहे. प्रश्न क्रमांक 11वा पहा, वातावरणामधला सर्वात मोठा भाग खालीलपैकी कोणत्या एका वायूचा असतो? वातावरणामध्ये सर्वात मोठा भाग खालीलपैकी कोणत्या एका वायूचा असतो? बघा विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील. वातावरणामध्ये सर्वात मोठा भाग हा नायट्रोजन या वायूचा असतो. विद्यार्थी मित्रांनो, नायट्रोजन या वायूचे प्रमाण किती असते ते सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. प्रश्न क्रमांक 12वा पहा, अपत्याचे लिंग निश्चिती खालीलपैकी कोणाकडून होते? बघा अपत्याचे लिंग निश्चिती हे खालीलपैकी कोणाकडून होत असते? बघा विद्यार्थी मित्रांनो, अपत्याचे लिंग निश्चिती कोणाकडून होत असते? तर ऑप्शन क्रमांक 2 राहील. अपत्याचे लिंग निश्चिती हे वडिलांकडून होत असते. बघा ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 13वा पहा, संसदेचे अधिवेशन वर्षामधून किती वेळा बोलावणे हे आवश्यक असते? बघा संसदेचे अधिवेशन एका वर्षामध्ये कमीत कमी किती वेळा बोलवणे आवश्यक असते?
तर विद्यार्थी संसदेचे एका वर्षामध्ये दोन दोन वेळा अधिवेशने बोलावणे आवश्यक असते. बघा ऑप्शन क्रमांक 1 आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पुढचा पहा, कोणते शहर हे कालव्यांचे शहर म्हणून ओळखले जाते? खालीलपैकी कोणते एक शहर हे कालव्यांचे शहर म्हणून ओळखले जाते? बघा कालव्यांचे शहर असे कोणत्या एका शहराला म्हटले जाते? बघा विद्यार्थी उत्तर सांगण्याचा प्रयत्न सर्वांनी करायचा आहे. कालव्यांचे शहर असे कोणत्या शहराला म्हणतात? ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी व्हेनिस या शहराला कालव्याचे शहर असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न पहा, भारतीय राज्यघटनेमध्ये खालीलपैकी कोणत्या एका कलमानुसार राष्ट्रपती राजवट घोषित करण्यात येते? बघा भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या एका कलमानुसार म्हणजे राज्यांमध्ये राष्ट्रपती राजवट घोषित करण्यात येते? बघा राष्ट्रपती राजवट यांच्या संबंधीचं कलम कोणतं कलम आहे? बघा तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 राहील, कलम 356 हे राष्ट्रपती राजवट यांच्या संबंधीचे ते कलम आहे. पुढचा प्रश्न पहा, सुप्रसिद्ध मीनाक्षी मंदिर खालीलपैकी कोठे आहे? सुप्रसिद्ध मीनाक्षी हे मंदिर खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? विद्यार्थी मित्रांनो मीनाक्षी मंदिर उत्तर सर्वांना यायला पाहिजे. मीनाक्षी मंदिर हे मदुराई या ठिकाणी आहे. मदुराई हे तामिळनाडू राज्यामध्ये आहे. बघा ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणता प्राणी आपल्या शरीराचे तापमान वातावरणाच्या तापमानानुसार बदलतो? बघा खालीलपैकी कोणता एक प्राणी आहे जो प्राणी शरीराचे तापमान शरीराच्या वातावरणाच्या तापमानानुसार आपल्या शरीराचे तापमान हे बदलत असतो, तो कोणता प्राणी आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, वटवाघूळ हा प्राणी आपल्या शरीराचे तापमान हे वातावरणाच्या तापमानानुसार बदलत असतो. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 आपले योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न पहा, इंडियन पिनल कोड कोणत्या वर्षी संमत करण्यात आले होते? इंडियन पिनल कोड कोणत्या वर्षी संमत करण्यात आले होते? बघा विद्यार्थी मित्रांनो इंडियन पिनल कोड तर सन 1860 मध्ये यावर्षी इंडियन पिनल कोड हे संमत करण्यात आले होते. पुढचा प्रश्न पहा, देवीची लस कोणत्या शास्त्रज्ञाने शोधून काढली होती? बघा देवीची लस खालीलपैकी कोणत्या एका शास्त्रज्ञाने शोधून काढलेली लस आहे? देवीची लस. बघा विद्यार्थी देवीची लस ही एडवर्ड जेनर या शास्त्रज्ञाने देवीची लस ही शोधून काढली होती. प्रश्न क्रमांक पुढचा पहा, इन्सुलिनमुळे रक्तातील ग्लुकोजची पातळी नियंत्रित केली जाते, तर इन्सुलिन हे पुढीलपैकी काय असते? इन्सुलिन काय असते? रक्तामधील ग्लुकोजची पातळी नियंत्रित केले जाते? तर इन्सुलिन हे पुढीलपैकी काय आहे? संप्रेरक आहे, विकर आहे, जीवनसत्व आहे की प्रथिन आहे? इन्सुलिन हे पुढीलपैकी काय आहे? बघा, इन्सुलिन हे संप्रेरक आहे. बघा, ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 21 बघा, सन 1864 मध्ये पुणे येथे विधवा पुनर्विवाह घडून आणणारे समाजसुधारक खालीलपैकी कोण आहे? बघा, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे. सन 1864 मध्ये पुणे या ठिकाणी विधवा पुनर्विवाह घडून आणणारे समाजसुधारक खालीलपैकी कोण होते? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील. महात्मा ज्योतिबा फुले यांनी सन 1864 मध्ये पुणे या ठिकाणी विधवा पुनर्विवाह घडून आणला होता. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 22 पहा, खालीलपैकी कोणती वनस्पती अन्न संचय करणाऱ्या मुळाचे उदाहरण? बघा, खालीलपैकी कोणती एक वनस्पती आहे जे अन्न संचयन मुळामध्ये करते? बघा, मुळामध्ये अन्न संचयन करणारी वनस्पती कोणती असेल? प्रश्न सोपा आहे विद्या. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तर या सर्वांनी उत्तरे ऑप्शन क्रमांक 1 यायला पाहिजे. गाजर ही वनस्पती यांची मुळामध्ये अन्न संचयन करत असते. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 23 बघा, स्त्री भ्रूण हत्या रोखणारा कायदा करणारा देशामधला सर्वात प्रथम कायदा कोणत्या राज्यामध्ये करण्यात आला होता? बघा, स्त्री भ्रूण हत्या रोखणारा कायदा देशामध्ये सर्वात प्रथम कोणत्या एका राज्यामध्ये लागू करण्यात आला होता? स्त्री भ्रूण हत्या कायदा देशामध्ये सर्वात प्रथम कोणत्या राज्यामध्ये करण्यात आला होता? तर तो कायदा महाराष्ट्र राज्यामध्ये तो कायदा करण्यात आला होता. पुढचा प्रश्न पहा, सन 1908 मध्ये राजद्रोहाच्या आरोपाखाली शिक्षा होणारे भारतीय नेते खालीलपैकी कोण होते? बघा, सन 1908 मध्ये राजद्रोहाच्या आरोपाखाली शिक्षा होणारे भारतीय नेते खालीलपैकी कोण होते? बघा विद्यार्थी, उत्तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 राहील. लोकमान्य टिळकांना सन 1908 मध्ये राजद्रोहाच्या आरोपाखाली शिक्षाही झाली होती. ऑप्शन क्रमांक 4 आपले योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणाला शासनाने ग्रामस्तरावरचा जन्ममृत्यू निबंधक म्हणून घोषित केलेला आहे? महाराष्ट्र शासनाने ग्रामस्तरावर जन्म आणि मृत्यू निबंधक म्हणून खालीलपैकी कोणाला घोषित केलेला आहे? उत्तर सर्वांना यायला पाहिजे. ऑप्शन क्रमांक 1 ग्रामसेवकांना जन्म आणि मृत्यू निबंधक म्हणून घोषित केलेला आहे. पुढचा प्रश्न पहा, कॅल्शियम कार्बोनेट. बघा, कॅल्शियम कार्बोनेट हे पुढीलपैकी काय असते? कॅल्शियम कार्बोनेट हे पुढीलपैकी काय असते? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न नवीन आहे. कॅल्शियम कार्बोनेट या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील. फळ्यावर लिहिण्याचा खडू म्हणजेच कॅल्शियम कार्बोनेट असतो.
बघा ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न पहा, ज्या सॉफ्टवेअरद्वारे वेबसाईटमध्ये प्रवेश करून माहिती पाहता येते त्या सॉफ्टवेअरला पुढीलपैकी काय म्हणतात? ज्या सॉफ्टवेअरद्वारे वेबसाईटमध्ये प्रवेश करून आपण माहिती पाहतो त्या सॉफ्टवेअरला पुढीलपैकी काय म्हणतात? विद्यार्थी मित्रांनो, त्या सॉफ्टवेअरला ब्राउझर असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक 3 त्यांना ब्राउझर असे म्हणतात. क्रोम ब्राउझर असेल. बघा ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोण घटक राज्याचा घटनात्मक प्रमुख असतो? खालीलपैकी कोण घटक राज्यांचा घटनात्मक प्रमुख असतो? बघा विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक 4 राज्यपाल हे घटनात्मक प्रमुख असतात. ऑप्शन क्रमांक 4 आपले योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न, भावार्थ दीपिका हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? भावार्थ दीपिका हा एक महत्त्वपूर्ण ग्रंथ कोणी लिहिला तो ग्रंथ आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 राहील, संत ज्ञानेश्वर महाराज यांनी भावार्थ दीपिका हा ग्रंथ लिहिलेला आहे. पुढचा प्रश्न पहा, माइन काफ हे आत्मचरित्र खालीलपैकी कोणाचं आहे? माइन काफ हे आत्मचरित्र खालीलपैकी कोणाचं आहे? माइन काफ म्हणजे माझा लढा. विद्यार्थी मित्रांनो, माइन काफ हे आत्मचरित्र ऑप्शन क्रमांक ॲडॉल्फ हिटलर यांचं ते आत्मचरित्र आहे. बघा प्रश्न क्रमांक 31 पहा. आता आपला लास्टचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, डोंगरीच्या तुरुंगामधले आमचे 101 दिवस हे पुस्तक कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? डोंगरीच्या तुरुंगामधलं आमचे 101 दिवस हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे आणि तुम्हाला पहिल्या 30 पैकी किती प्रश्नांची उत्तरे बरोबर आलीत कॉमेंट करून नक्कीच सांगायचं आहे. आणि व्हिडिओला सर्वांनी एक लाईक करायचं आहे, कारण तुमचं एक लाईक आम्हाला खूप जास्त मोटिवेशन देत असतो, त्यामुळे एक लाईक करायचं आहे. लाईक करायला पैसे लागत नाहीत विद्यार्थी मित्रांनो. आणि आपल्या टेलिग्राम चॅनलला सर्वांनी जॉईन करायचं आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे आणि किंवा या ठिकाणी बघा RVD academies हे तुम्ही नाव सर्च करायचं आहे, तुम्हाला या ठिकाणी टेलिग्राम चॅनल लिंक मिळून जाईल. त्यामुळे आपण चालू घडामोडी असतील, PDF असतील, सर्व पेपर असतील त्यावर आपण टाकत असतो, त्यामुळे ते सर्वांनी जॉईन करायचं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरती सुद्धा आपल्याकडे येत आहे विद्यार्थी मित्रांनो, तर आपल्याकडे 10,000 प्रश्न त्यामध्ये आपण एक तयार केलेलं PDF आहे विद्यार्थी मित्रांनो. जर कोणाला ते 10,000 प्रश्न पाहिजे असतील तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही ते घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत 10,000 प्रश्न PDF तुम्हाला दिले जाईल. ते प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत, मागे झालेले आणि समोर येणारे प्रश्न आपण त्यामध्ये कव्हर केलेले आहेत, त्यामुळे सर्वांनीच घ्यायला पाहिजे.